आलो तर आम्ही आता बस स्टँडवर. आता साहेबांची वाट बघायची आम्हाला. <laughs>
इथं खुर्ची आहे बस स्टँडची. बस.
कल्लोळ बस स्टँड, कल्लोळ. बसा.
चहा प्यायचा आहे का?
मी पित नाही म्हणून मला चहा प्यायचा का म्हणायचे तर नाही.
भजे खायचे का भजे?
आता साहेबाची वाट बघत बसा निवांत. किती वेळ लागते काय माहिती साहेबाला यायला.
भजेचे दुकान बघ ना, पाणी सुटलं तोंडाला. नाही तिथं फट धरलेला होता ना, येतो बघून फट. चल.
इकडे टोळ्या चालू आहे आता. खुरपे आले माहिती का मालकी? खुरपे आले, खुरपे
संपत आलं, संपत आलं, संपत आलं.
काय संपत आलं या. काय ऊस इकडं हुडकून हुडकून माहिती का मालक आता कोणकडल्या रस्त्याने घेऊन चालले की मला. येताना तिकडल्या रस्त्याने आणले, आता इकडल्या इकडल्या कोणकडल्या रस्त्याने चालतोय.
शॉर्टकट मधला रस्ता
शॉर्टकट मधला रस्ता नाही, तुम्ही हिंडवीत नेणारा रस्ता आहे ह्यो. उभं हिंडवीत नेणारा रस्त्याने नेताल मला. बघा तर मामा कोणतरी आलीत बघा.
बघायचं.
हो.
बघायचं ना.
कोण कोण नेतात आणि कोण कोण नाही काय माहिती. इकडं झालं की सगळं पटांगण करत तिकडं तोड देत. टोळ्यावाले आहेत कुणी कुठं येत.
जाते.
का हे ऊस असा आहे, त्याला वाडा नाही म्हणून असलं साहेबांकडे यायला लागले माहिती का.
कसला ऊस आहे पण आपल्याला बैलगाड्या बैलगाड्या गाडीवाल्याला परवडते.
ऊस चांगला आहे पण वाडा तेच म्हणते ना, वाड पाहिजे ना, वाडा पाहिजे होता तवा. हो ते तिथून ते ते निरगिलीच्या झाडातून तिथून पलीकडून.
पुढून असून पुढून पुढून असून इथून नाही.
हो ते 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 त्या काही इथली वाट अशी त्या तिकडून खाली गेलता तर दुसऱ्या कोणाच्या वाटा तिकडे खाली गेलता माहिती का तुम्हाला?
या मला मला काय वाटत तुमच्या पलीकडे वाट नाही.
हो ते तिकडून लांब. हा
ते पलीकडले रस्ते या वाटांना नाही. इकडं मध्ये त्या वाटा वाट नाही.
हा तोडी तिथं हो काही तोडी तिथं माणसं आले संपत आले इकडं तिकडं हुडकून हुडकून पुढे तोडावं लागायला लागले तर काय नाही नाही. तुम्ही आता तुम्ही कुठे जायचंय ना तर न्या जा मला. मला काय घेणं देणं? हा मी काहीच म्हणत नाही तुम्हाला. ती वाट नाही.
ती गेली पार.
हा आणि त्या वाटाने जायचंय खाली.
बघू चांगली असली तर जाऊ. इथून वाट नाही
अहो, पुढून वाट असली तर.
पुढून
ह मला माहिती आहे, तुम्हाला नाही माहिती इकडं तर तुम्ही म्हणतात मला माहिती, मला माहिती. हा त्या निरगिली जवळून गेले वाटत होतं बाया मला तर. नाही त्या नारळी जवळून, ती पुढची नारळ.
खरं म्हणते का?
हो वाद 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 पळवीत नेलं होतं आपल्याला.
खरं नाहीत गेलो तर गेलो.
<laughs> कायच फिरून मला माहिती आहे, आमच्या मालक आज आम्हाला इकडंच फिरवतात बघा दिवसभर. पुढं बघा आलो आम्ही, वाट हुकले हुकले म्हणलं होतं का त्यांना इकडून वाट माहित नाही मालक तुम्हाला, नका जाऊ इकडं. नाही म्हणले मला माहिती आहे, चल शॉर्टकट वाट नेतो तुला. <laughs> यांना केव्हा सापडते काय माहिती शॉर्टकट वाट. आता शॉर्टकट वाट म्हणत म्हणत आता मला फिरून आणतात. मी बी काय नाही म्हणणार, मी बी मागं बसणार आहे, गप्प बसणार आहे. जिथं तेल संपन तिथं मी गाडीवर बसणार आहे, त्यांना गाडी ढकलायला लावणार आहे. आता जाऊ दे आता कुठवर बी. तिथं एक वळण आम्हाला, <laughs> तिथं एक वळण झालत, आता इथं एक वळण आहे. काय अर्धेच आणलं इथवर आणि इथून मला करत. आता लय राग आला, आता लय गाडी पळी देत, आता लयच गाडी पळत येत. बरं पळू नका काय, दमाने जाऊ द्या, दमाने जाऊ द्या, झालं तर झालं उशीर. तुम्ही बसा गाडीवर, मी ढकली ते, पण पळवू नका. कुंकड घेऊन जातात काय माहिती त्यांना नाही मला वाट माहिती. आता हे कोणचं गाव आहे? वेगळ्याच वाटेला आणून सोडलंय.
हे आपण ऊस तोडतो ते आणली.
हे आहे काय अंकली?
हा, इकडं अलीकडे आलो आता आपण पलीकडे.
आता अंकली पासून हजारे तिथून कारखान्यापासून अंकली इथंच आहे, इथून पुढे तेवढंच गाव आहे ते पुढचं.
काय करा आता?
दुप्पट जायचंय आणि दुप्पट पुढं आपल्याला.
येऊ जरा दमान,
हा हा
लवकर जायचं तीनला.
त्यांना जावं लागतं न ग म्हणलं तरी ना हो म्हणलं तरी जावं लागतंय. आता मालक पुढे बघायला इकडे तिकडे हिंडून हिंडून बेजार झाले ना, आता आणलं भजी खायला. कुठं खायला लागली भजी? भजी लई भारी भेटते तिथं. आमच्या मालकाला लई भजी आवडते तिथले, है ना मालक?
गाडी पळवून पळवून भूक लागली ना मला.
हा भूक लागली म्हणजे मला, तुम्हाला भूक लागली म्हणून मला बी बळत चारितात भजे, माहितीये का?
साधे काय गाडी चालवायची,
हा लय अशी टोकरावर तर घेऊन पळायची गाडी.
डबल सीट लय वडावं लागतं.
हे कुठून आले, कुणाचं आहे माझं घेऊन बसलाय?
चिखलबीडच. चिखल हा चिखल बीड जायचं.
चिखलबीड जायस काय तू? आणा आणा भजे आणा, भजे आणा भजे आणा लवकर भजे.
आणा भजे, लय भूक लागली.
आहे मालक मला दोन प्लेटी भजीच्या,
भजे का वडापाव?
भजीची मला भजीची एक प्लेट आणि वडापावची एक प्लेट.
बरं आधी भजे खाती का वडा?
काही बी आणलं तर दोन्ही बी खाते, सगळं मिक्स होतंय पोटामध्ये.
नाही, भजे तळले नाहीत अजून, वडापावच आहे.
खरंच
हो ते आले आले वडापाव. हे ना वन प्लेट.
तू खा भाऊ, मी तुझ्या नाही घेणार.
करा.
नाही भाऊ, माझं मी इथे ठेवून खाणार आहे.
हे ना वन प्लेट. आले घे.
मिरची याच्यात मिरची नाही आणली?
आणली.
मिरची बघू.
हे काय
हा खा मिरची.
हम्म लय हसायला. मला असे बाहेर घेऊन आले का नाही ते वडापाव खाऊ घालते, काय बी खाऊ घालते, तर त्याच्यामुळे मी ढगरी होत चालले आणि ते वळण गेले हे. तर मी म्हणते नग नग वडापाव नग, तरी बी मला चालत होतं.
तुझ्या संग मी बी खातो तरी बी मी वाळत राहिलो होय. हो. हीच वर जाड व्हायली, काय मिळ व्हायला काय
पण मी नाही जाड होईल आपलं, मी जाड होईल आणि तुम्ही नाही जाड व्हायला, पण तुमच्यामुळे माझे नुकसान होईल माहिती का?
जा तुम्ही, येतो आम्ही आता.
त्यावे
त्याला पाठवून द्या भाऊ, दोन मिनिटं थांबा. दोघा तिसरा आम्ही घेत नाही दुसऱ्याला. हा ह्याला आणखी मध्ये सोडून जाणार पण बघा, सांगितलं नाही म्हणता.
याला चलत यायला लावत भजी दिली पाहिजे वाटत.
हा, लय टेस्ट करायचं.
होय. तुझे भजी दिले पाहिजे सगळ्या वाटण तुला आता.
हो, चांगलंच परवडलं.
माझे झाले भजे खाऊन, मी लवकर खाल्ले, ते अजून खातेतच. इतका दमाने दमाने खातेत म्हणल्यावर कशाला पचन? चटकून खाऊन चटकन पचवायचं असते या, इतका निमगळवायचं नसते या. चला जाऊ का? पैसे द्या त्यांचे.
बाबा भजी का जाऊ का?
हा, माझ्याकडे नाहीत पैसे, तुमचं तुम्ही बघायचं आता. चला उरका. अरे तुमचं ट्रॅक्टर गेलं का बघ बरं, गेलं काय?
गेलं. हो, तुला कारखान्यात
गेलं गेलं. आता ह्याला घेऊन जायचं आपल्याला, कशाला घेऊन जायचं ह्याला? ह्याला इथं दे सोडून, जाईल ट्रॅक्टर कुणाच्या बस जा.
येतात चलत आणि काय नाही नाही, चलतच येतो ना.
<laughs>
दर बाटली
इथं ठेवा ना आपल्या इथं, गाडीला अडकून ठेवू. चल इकडं. वाटण ताण लागन म्हणून गा पाणी सध्या प्यायला आम्ही संगत आणलं होतं, भजे खाल्ले आणि आमचंच पाणी प्यायला. आणखी मग जाऊन कपडे घ्यायला जाय पाहिजे, कपडे घ्या. होय वा, चला तुम्हाला कपडे घेऊ, तुम्हाला कपडे घेऊ चला.
गावाकडे गेल्या.
गावाकडे गेल्या त्यांच्या नादाने मला बी साडी भेटून म्हणलं एखादी तर नाही. चला मग जायचं, फिरवा गाडी, चला फिरवा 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 लवकर
तुला लय गडबड होती दम जरा.
जायचं लवकर घरी, जनावराला पाणी पिणी पाजायचं, काय करायचं.
तंबाखू खाल्ली की गाडी चलत नाही आहे का ना? तंबाखू खाल्ली की गाडी चलत नाही.
हा, ते खरं बरं का, ज्याला तंबाखू लागते ते तंबाखू खाल्ल्याशिवाय जागा व्हायला.
हं.
हा, तंबाखूची तलप लय बेकार.
मला नाही पण तंबाखू
तमाखूची तलब बाबा.
ही मला काय करायची?
चला चला.
तंबाखूची लय.